देवाला मानणं हे कर्तव्य आहे, आईबापाला मानणं हे कर्तव्य आहे, मालकाला मानणं हे कर्तव्य आहे आणि गुरुला मानणं हे तर सर्वापरी श्रेष्ठ कर्तव्य आहे. हे सगळे एकच करते, पण गुरुला जर शरण गेला येणे साध
ती साधने
येणे साधती साधने,
येणे साधती साधने
येणे साधती साधने,
तुटतील भवाची बंधने, तुटतील भवाची बंधने.
तुटतील भवाची बंधने, तुटतील भवाची बंधने.
एक साधन काय, जेवढे साधना असतील तेवढे प्राप्त होतील. आणि भव म्हणजे हा संसाराचे बंधन सुद्धा तुटू शकेल. तर या करतानी आपल्याला पाच बाप आहे. ब्रह्मदेवाने उत्पन्न केला हा एक बाप, नारायण प्रतिपालन करतो हा एक बाप, वेदाध्याय विद्या शिकवतो हा एक बाप, नवरा नवरी होऊन मुलगा तयार करते हा एक बाप, हे चार बाप. हे मागील
चौघे जण
हे मागील चौघे जण,
हे मागील चौघे जण
हे मागील चौघे जण,
यांचे सावत्र बाप जाण, यांचे सावत्र बाप जाण.
यांचे सावत्र बाप जाण, यांचे सावत्र बाप जाण.
हा जे हे मागील चौघे जण याचे सावत्र बाप जाण. माता पिता भिन्न भिन्न तेथे सख्खेपणा कायचा, सगुरु सकृपू शिष्यांचा सख्खा बाप की आपल्या देहाला जे अनेक प्रकाराचे भ्रमात पडून भ्रष्ट होण्याचे कारण ते दूर फेकतात, आपल्या देहाला शुद्ध करून रूपमे रूप समाया आपल्या रूपात रूप मिळून घेतात, त्याला बाप म्हणतात. आता.